कारण सध्या ट्रेंडिंग मध्ये आपला भाव.
कोणाला मोदक पाहिजे असतील अरे
परत वरती येतोय. त्याचा शूट होतच ना नीट, कारण त्या पोज वेगळे वेगळे काही पण देतो, त्याला समजत नाही. Thomas Thomson sorry Thomson say hi.
Thomson We meet today.
माझ्या मॉमला वगैरे ना हे स्कॅनर स्कॅनर सॉरी कॅन्सर वगैरे झालं, तर म्हणून मी इथे टाटा हॉस्पिटलमध्ये इलाजसाठी इथे आलो. हे मी येतो सिरकर घ्यायला तुला, खोलून ठेव खोलून ठेव. पारस फुल भाई, सेक्सा वाटतोय, सेक्सा चिचोरे मधला. त्याची रिअलिटी बघा, पोरींकडे आयडी मागतो समोर.
आयडी चुत्या ते मागायला आले भोसडीच्या.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर गुड मॉर्निंग टू एव्हरीवन. आता मी सकाळ सकाळ कॉलेजला आलो आहे आणि आता मला जायचं आहे प्रिपरेशन. I mean preparation म्हणजे वायवा नसणार राहावाला, पी पी टी असेल ना आपली, ती वाली मला सबमिट करायची आहे. आणि नंतर आदित्य पण आहे आपल्यासोबत, बट आदित्य गेला आहे के टीची एक्झाम द्यायला. तर मी आता खाली आहे, जस्ट मी आलो आणि आता आपण नाश्ता पण करायला जाणार आहोत, कारण की आता मेडिसिन पण आपल्याला घ्यायची आहेत भाई. असं घेतली नाही तर परत साक्षी बोलेल तू हे नाही करत ते नाही करत. बाय the way guys, एक क्वेश्चन होता. मी काल यूट्यूब स्टुडिओचा डॅशबोर्ड चेक केला, त्यात मी बघितलं की फोर्टी पर्सेंट लोकांनी फक्त सबस्क्राईब केलं आहे अँड सिक्स्टी पर्सेंट लोकांनी सबस्क्राईब नाही केलं आहे. वाय गाईज, सबस्क्राईब करा. मी इतकी मेहनत करतो तर मला तुमच्याकडून तीच अपेक्षा आहे की तुम्ही सपोर्ट करत राहा. मराठी माणूस पुढे गेला पाहिजे की नाही. तर आता जरा व्हिडिओ लॉंग नाही करायची आपल्याला, डायरेक्ट जाऊया आपण आणि नाश्ता करूया, कारण की खूप भूक लागली आहे मला. आज जरा मी पोहे ट्राय करतो इकडचे, प्रिंट पण घेतली आपली. आता जाऊया कॉलेजमध्ये.
काय बोलतो भावा?
Guys, Sahil Mulam is back. भाई आपला भाऊ आलेला आज केटीचा पेपर द्यायला.
झालोय सक्सेसफुली पास.
मला माहिती नव्हतं आज साहिल पण येणार आहे. शॉक झाला मी बघून, बोललो अरे हा पेपर देतोय. आधी आपला लेक्चर वगैरे सगळं संपलं, ते प्रेझेंटेशन जे होतं ते पण सबमिट केलं. आधी ते तू केलं ना?
गावी आता गावी.
गावी मुंबईवाल्यांचे झाटे गाऊन थकला, आता गावी.
आता गावी तू पण निघतोय. माझा पण गाईज आज लास्ट डे आहे, मित्रां मित्रांना जे भेटणार ते, कारण की मी पण जाणार आहे मामा मावशीकडे, तर त्यासाठी रेडी राहा फ्रेंड.
इथे इथे ऐरवलीला, ऐरवलीला की गावी?
हां, ऐरोलीला जाईल, गावी पण जाऊ शकतो रे, काय सीन माहिती नाही.
ते सोड, दहा दिवसानंतर आहेस ना माझ्या घरी?
दहा दिवसांनी.
एक एकवीस दिवसाचा गणपती.
अरे हा, बाय the way guys, साहिलच्या घरी एकवीस दिवसाचा गणपती असतो, आपल्याला तिथे पण जायचं.
या या, तुम्ही पण या सर्वांना.
येस, आता जाऊया आपण खाली, कारण की काय सीन आहे माहिती आहे काय, हे सगळं नाटकांचं काय बोलतात ते थिएटरचं आहे.
थिएटर.
भाईने एक चांगली वार्ता केली आहे. काय बोलू आता साहिल, तू बोल.
अरे भाई, दोस्ती अशी करा ना की भेंचोद नाव गाजलं पाहिजे. आता सर्वेश एवढे ब्लॉग्स करतो ना, सर्वेशचे ब्लॉग्स आणि आम्ही जिमच्या टीव्ही वरती लावतो. माझ्या मित आणि माझ्या मित्रांच्या घरी चालत असतात.
हे मला माहितीच नव्हतं, आता यांनी सांगितलं मला.
म्हणजे ना युट्यूब ओपन केलं ना की SARVESH VLOGS म्हणून यायलाच पाहिजे, कारण सध्या ट्रेंडिंग मध्ये आपला भाव.
सेम सेम माझ्या घरच्यांचा फोन.
कोणाला अगर जॉब वगैरे पाहिजे असेल तर साहिलकडे एक जॉब आहे, तर साहिल बोल,
बेसिकली आपल्याकडे एक जॉब आहे. त्या जॉबमध्ये तुम्ही असिस्टंट मॅनेजर असणार आहे एका गॅरेजचं. तर त्यात तुमचं काम सिम्पल आहे, ते गाडी वगैरे प्रोव्हाइड करणार. ओके, त्यात तुम्हाला जायचं सी एस टीला. सी एस टीला जाऊन सगळं सामान वगैरे घ्यायचं आहे. ती दिवसातून तुमची एकच फेरी होणार, त्यानंतर तुम्हाला परत नाही जायचं आहे. त्यानंतर बाय चान्स समजा कुठली गाडी आली झेड एक्स नाईन हंड्रेड किंवा कावासाकी वगैरे निंजा, तर या गाडीची तुम्हाला डिलिव्हरी पिक करायला जायचं आहे फक्त. ते पण तुम्हाला वेगळ्या वेगळ्या गाडी चालवायला भेटणार. तर चांगला जॉब आहे बेसिकली. एट थाउजंड सॅलरी आहे, पार्ट टाइम जॉब आहे आणि काळा चौकीला आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर सर्वेशला कॉन्टॅक्ट करा, सर्वेश मला सांगेल.
कॉमेंट करा खाली. आणि Salary विलरी काय भाई?
Thank you. सॅलरी एट थाउजंड बोललो ना, for six hour.
Eight thousand month for six hour.
हां, monthly. हां, नंतर इन्क्रीमेंट करून देणार आपण.
बाकी आज पाऊस नाही गाईस, तर जरा चांगलं वाटतंय मला भाई.
बरं वाटतंय.
पाऊस पाऊस असतो तर
काल आई झवली लवडे लावले आपले.
का रे, काय आलं?
आपण पावसातून गेलेलो.
माहिती आहे ना, शॉर्ट होतो.
अरे हा ना, आई झाड एका एका छत्रीत घुसत होता आई ह्याला.
कुठे कुठे गेले तुम्ही लोक?
आम्ही चालत गेलेलो, बाईक नाही ना सध्या, पप्पा घेऊन जातोय.
भाई आपला घेतोय, बुलेट
बुलेट,
बुलेट घेतोय, स्टेल्थ ब्लॅक.
घेतोय.
दाखवू दाखवू फोटो फोटो दाखवू.
हा बुलेट घेतोय. दाखव दाखव गाईस, बुलेट घेतोय साहिल. तर त्याचा पण ह्या मंडेला मी बाहेर आहे, मामाकडे जाईल मे बी.
येते मंडे, मंडेलाच येते. तू येणार आहे भावा? हा भाई प्लीज काहीतरी जुगाड कर यार.
ये आता का तू कधी जाणार आहे?
दिसतंय काय?
नाही पुढे आण थोडं. हा
ही बाईक आहे ही, तर ही बाईक येणार आहे गाईस, ह्याच्यावरती पण आपण ब्लॉग करू लवकरच, पॉवर ब्लॉग.
क्लासिक स्टेल्थ ब्लॅक आहे.
बघितले मी काल दाखवलं.
तू काय बघतो? तुला देणार नाही, सर्वेशलाच देणार.
लवड्या
ह्याला येते का चालवायला?
मला बोलतो मला बोलतो भावा सात दिवस गाडी कोणाला देऊ नको, नंतर तू मला दे.
मेरा भाई स्कूटी चलाता है. हा, त्याला झेपेल घ्यायला पडेला.
नाही नाही झेपणार
भोसडीच्या कितीदा चालवली आहे बुलेट आणि तू आता मला बोलतोय.
तुला वाटतं
नाही झेपणार. हेवी आहे गाडी तिला,
अरे लवड्या
मी कशी चालवतो तुला माहिती आहे ना, आपण तर गेलोय.
मस्त चालत. आपण गेलोय भावा, आपण बुलेट वरतीच पिकअप करायचो दोघे.
मग काय, तू कधी कार आणतोय? कार मध्ये कधी फिरूया आपण?
कार यार, कारची चावी बनवायची आहे.
काय सीन?
बघू बघू, चावी देत नाही ना रे घरचे. आपण सेकंड हँड चावी बनवा ना एक.
अच्छा असं सीन आहे काय?
अं, घरच्यांची गाडी आहे ना रे, आपली नाही.
तिकडेच लावतो काळा चौकीला अजून.
हा लोडामध्ये.
लोडा लोडा.
<laughs> लोधा नाही.
लोडा लोडा जे काय आई झावली येत नाही रे ते लोडा लोडा.
चल ब्रो भेट.
Yes yes bye.
Train येईल जा, ट्रेन आली तुझी. साहिलला सोडलाय, त्याला माहिती नव्हतं कसं तिकीट काढायचं म्हणून आदित्य आणि मी गेलो होतो. आता आम्ही पण घरी निघतोय. और कुछ बोलना चाहेगा ब्रो?
कोणाला मोदक पाहिजे असतील अरे
या वरत वरती येतोय अरे खूप.
कोणाला कोणाला मोदक कोणाला मोदक जर पाहिजे असतील विकत तर सर्वेशला मी तो फ्लायर पाठवेल, तर त्यावरून तुम्ही ऑर्डर करू शकता.
हा खोलला
त्यात कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळा दिलेला आहे. सो गणपतीचा सीझन चालू आहे, तुम्हाला जर बेस्ट क्वालिटीचे मोदक पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करा.
माझ्या चॅनल वरती भाई हे लोक सेलिंग करतात. By the way outfit check guys, आपला ड्रेसिंग कसं वाटतंय गाईज? तर मी आता घरी आलो आणि माझा एक पार्सल आलाय, तुम्हाला मी आता शो करतो. तर हे बघा, हा माझा एक पार्सल आलाय इंस्टाग्रामच्या कोलॅबवरून. तर ह्याच्यात कसं आहे माहिती आहे, आम्हाला आहे ना बरं पडतं की मला कपडे घ्यायला नाही लागत, स्वतः ब्रँड येतात, मग त्यांच्यासोबत मी कोलॅबोरेशन करतो आणि नंतर फक्त मला एक रील त्यांना डिलिव्हर करायची असते बस. मग मला शॉपिंग करायला जास्त पडत नाही, जास्त फक्त मला बॉटम्स घ्यावे लागतात. चला तर तुम्हाला दाखवतो की ह्याच्या आतमध्ये काय आहे. Let's get it. हा एक शर्ट आहे, हा आहे ना मला खूप आवडलेला. स्पेशली मी पूर्ण साईट शोधली, त्यानंतर मला जाऊन हा शर्ट एक भेटलाय. आणि शर्ट तुम्हाला आता शो करतो मी. लुक, हा एक लेदर टाईपचा कपडा आहे, त्याचा हा ब्लॅक शर्ट आहे आणि हा एकदम सेक्सी वाटणार वेअर केल्यावरती. तर हा एक शर्ट आहे, मी आता घालून नाही दाखवणार, मी कधी घालेल माहिती आहे, जेव्हा मी शूट बीटला जाईल ना तर तुम्हाला मी अपडेट देईल, तर तेव्हा मी हा वेअर करेल. आणि नेक्स्ट तुम्हाला अजून एक दाखवतो मी, हा वाला ब्रँड आहे, तुम्हाला उलटा दिसत असेल तर याला काढूया आपण. आणि ही टी शर्ट भाई, पोलो टी शर्ट मला खूप आवडतात, तर मी एक पोलो घेतली इथे. हे बघा, ही टी शर्ट तर भाई काय ओल्ड स्कूल वाटते, ओल्ड स्कूल म्हणजे फुल भारी वाटणार वेअर केलं ना तर बॉम्ब. ते दोनच कपडे होते, तर तुम्हाला कसे वाटले कमेंट करा. काय बोलतो भाई, आजारी?
परत आजारी पडलो.
अरे भाई हात नको लावू, <laughs> मी परत पडेल आजारी.
हात लावून काय नाही होत रे बाबा.
व्हायरल फिवर भाई, असंच झालंय. कसं झालं तुला, काय होतं आता?
परत काय माहिती, घसा दुखतोय रे लाय आणि सर्दी, डोळ्यात ना पाणी येत आहे, वाफा येत आहे तोंडातून माझ्या.
सेम झालं ना, सेम. आणि सौरव, चल जाऊया सौरवला बघूया. काय बोलतो भाई, चड्डी गँग आजारी पडलाय, हात नको मिळू माझ्यासोबत. काय झालं तुला, काय झालं?
सर्दी, खोकला, ताप.
दुखतंय घसा?
हा.
या तुला तपासतो पहिला शिरकर, तुला काय झालं प्रॉब्लेम बोल,
काय काय होतं? नको मला काय नाही बाबा, काय नाही झालंय.
काय आलं?
ओके ओके नाही रे बाबा.
हे दुखतंय का? दुखतंय ती ते दगड बाहेर आले ते दुखतंय की
कोणाकडे गेलेला? पारसला नाही भेटला?
दगड पण आणि आ- एवढं पोर्शन.
ना?
तू इथे या, तुझा नंबर नेक्स्ट.
दगड बोलतो आहे ऍडम्स ऍपलला दगड बोलतो.
मला पण आहे तो दगड बाबा.
दगड बोलतात त्याला.
बोलतो दगड आहे.
यांनीच सांगितलंय मला, बायला दगड बोल.
अरे आई जवली बाजारती येतो. ऍडम्स ऍपल म्हणजे काय माहितीये काय?
हे
काय लवडा.
धडकलंय.
आज ब्लॉग नाही करत आहे?
करतो आता, थांब ना आता.
अरे तुम्हाला माहिती आहे गाईस, मला वाटतंय शिरकर सगळ्यात लास्टला राहणार आहे सबस्क्रायबर मध्ये, because Saurav Saurav contently म्हणजे कन्सिस्टन्सली ठेवतोय आपली, ठीक आहे.
हा,
त्याचे सबस्क्रायबर पण लवकर वाढत आहेत.
शंभर झाले आहेत.
शंभर झाले. तुझे किती सबस्क्रायबर आहे?
एकशे एक
तीनशे.
तीनशे चाळीस काय.
बाबा तर सौरव जाणार आहे तुझ्या पुढे, कारण की भाईनी तुला माहिती आहे की मी बघितलं कालेचा ब्लॉग, तर ह्यानी गाईस एका हफ्त्या एका हप्त्या की दहा दिवसामध्ये सहा व्हिडिओ अपलोड केले.
चारशे होतील.
शॉर्ट्स वेगळे, पण दहा व्हिडिओ टाकले.
अरे बाबा पाऊस यायला लागला रे.
पाऊस आला गाईस. भाई Saurav keep going.
Thanks bro. असंच करत राहणार, असंच पुढे राहणार. तुम्ही पण गाई सपोर्ट करा मला. सर्वेशच्या ब्लॉग मध्ये लिंक हे the less ना माझं?
काय
इंस्टाग्रामचा पेज.
हा, अरे तुझ्या आईची गाणी इंस्टाग्रामचा पेज बोलतोय.
लिंक
अरे युट्यूबचा रे.
लिंक बोलतो, लिंक लिंकला लिंकला लिंक.
लिंक नाही रे चुतिया.
आम्ही काहीतरी असे आता इथे उभे आहोत आणि गाडी पूर्ण भिजली आहे. मला वाटतं आपण आहे ना शिरकर स्पॉट बदलला पाहिजे, दुसरीकडे थांबूया. चल तू काय करत अभ्यास अभ्यास बिभ्यास करू नको, काय नाही होणार.
काय नाही रे लवड्या, अभ्यास बिभ्यास बेंच सी ए फेल झाला लवड्या. भाव पैसे भरतोय तीस चाळीस हजार रुपये. बेंच अभ्यासाच्या नावाने माझ्यासोबत मरीन लाईनला पोरींची आयडी घेतोय.
हा
व्हिडिओ दाखव.
दाखव दाखव, काय नाही व्हिडिओ.
लवड्या शपथ आहे माझ्याकडे.
क्लास बंद करायचा
बंद करायचा. थांब व्हिडिओ दाखव.
चुतिया. ह्याच्या ह्याच्या नादात काय, ह्याच्यामुळे मी एकदा दोनदा बंक केलाय असं बोल.
एकदा दोनदा,
हा
खूप वेळा रे
खूप वेळा. हा तर बोलतो खूप वेळा गेलेला.
हा चुतियाचा काय ऐकतोय.
लवड्या, खूप वेळा बंद केलंय मी.
चल मी जातो.
आणि ते सीन माहिती आहे काय तुम्हाला काहीतरी बोललेलं माहिती आहे की ह्याचा भाव याला पैसे भरवतो, हा भावाला काय बोलला, मुझे क्या करना है.
काय आ, मुझे भाई कंटेंट बना रहा है भाई, अभी मैं परेशान हो गया पढ़ाई से. बोलतो नहीं हो रहा है मेरे से पढ़ाई.
असं काय भाडे बघ कसे येतात लाईनीत.
एक दिवस तू पण भाई अशीच गाडी चालवणार ना.
मग काय भाई, मी पुढे असणार, तुम्ही पाठी असणार.
आमचा ड्रायव्हर ना,
चुतिया, तुम्ही माझे मित्र म्हणून मग तुम्हाला बसवणार.
त्याची रियालिटी बघा, पोरींकडे आयडी मागतो सौरव.
आयडी चुतिया ते मागायला आले भोसडीच्या.
ते नाही मागायला बोलवतो असा भाई इधर.
ए, तुझ्या यायला तुझ्यासारखा छपरी वाटलो काय?
ती पण व्हिडिओ माझ्याकडे. हा बोलवत आला थांब.
हा दाखव. तुझ्या तर खोटा बोलतो,
ती पण व्हिडिओ थांब. कुठं बोलतो सीन बिन काय आला.
सीन काय? अरे सीन काय आला?
हा काय केलं ते गेले पुढे. बोलतो बोलो काय बोलो काय. मी बोललो बाबा कर तुला काय करा. बोलतो भाई इधर आ, बोलतो इधर आ.
एवढं एवढं खोटं बोलतो ना लवड्या हा.
ते पाठी गेलेले, ते रिटर्न आले. बोलतो जरा आयडी द्या.
भाई तुम्हाला पण माहितीये काय पोरींच्या मामल्यात कोण हरामी आहे.
अरे व्हिडिओ दाखवतो थांब तुला.
त्या दिवशी त्या दिवशी सांग माहितीये तुम्हाला, दिसलं कोण व्हिडिओच्या पोरींच्या मामल्यात दाखव ना मग त्यात का नाही.
व्हिडिओ दाखवतो ती पण बोलवताना असं असं बोलवतो. ते आल्या आयडी मिळते का क्या थोडासा बोलतो.
अरे सीन काय आला माहितीये का? आई- हे बघ, हिच्या आईचा दाना, हिच्या आई जवळ टाकेन बोचत.
ती पोरगी बोलते छी मेरे को आयडी नहीं देना है. अरे दो यार प्लीज दो आयडी.
हे हे काय
खरं असं बोलला?
अरे हा हे बघ ना याच्यात दिसतंय बघ, हे बघ.
तुझ्या आईची शपथ घे, आईची शपथ घे.
अं, बघ, बघ, बघ. हे बघ. ती देत ना, ती देत ना, नाही बोलली. हा बघ ते बोलते हिचा पाहिजे, हिने नाही दिला म्हणून बोलते हिचा पाहिजे.
अरे हा
हा
अच्छा,
एवढा हा काय आला एवढा हा जिंदगीचा भिकार सोडा आई झवाडा आणि मला बोलतोय.
मला ही उमेद नव्हती ह्याच्याकडून.
असं पण करतो.
तुला कसली उमेद आहे मग?
उम्मीदच नाही तुझ्याकडून काय.
मग कशाला एवढ्या उमेद ठेवतोय?
ठेवत पण नाही मी.
मग कशाला ठेवतोय तर?
तुला करू काय? आंघोळ गेली काय घाणेरड्या भैया?
मला लवड्या
मैन निघतो असा घासल्यावरती, माहिती आहे काय?
घास घास बघ.
निघणार निघणार आता पण मेन निघणार.
गाईज, आता आम्ही रेडी होऊन आलो आणि आमचा प्लॅन झाला आता शूट करायचा. तर आम्ही परत चाललो आता बॅलार्ड इस्टेटला शूट करायला आणि मी तीच टी शर्ट घातली आहे. बोललो आता चालले सगळे तर हीच टी शर्ट घालतो आणि हिचा कोलॅब पण करतो. तर शिरकर आहे आपल्यासोबत, शिरकरला पण शूट करायचं आहे. आणि मेन म्हणजे आम्ही जात होतो जईदसाठी आणि जईदची आउटफिट बघा कशी आहे, जे वॉकिंग बनलाय.
माझी आउटफिट एकदम
तर जईदचं आपण शूट करणार होतो कारण की त्याच्या बर्थडेला पोस्ट हवे ना म्हणून. बट आम्ही सगळेच चाललो शूटला, सौरव आहे, शिरकर, जईद आणि मी. तर by the way outfit check करा आधी. तर ही आउटफिट मी वेअर केली आहे. तर आता आपण डायरेक्ट निघूया आणि बॅलार्ड इस्टेटला तुम्हाला मी भेटतो. मित्रांनो, तर आता आम्ही स्पॉटवरती पोहोचलो आहे, बॅलार्ड इस्टेटवरती आहे आणि आता आम्ही पहिला शूट करणार आहे आणि नंतर आपण ब्लॉग कंटिन्यू करूया, कारण की आम्ही अजून काय दुसरा करणार नाही. आणि तुम्हाला काय दाखवू की behind the scene, by the way एक तुम्हाला बिहाइंड the scene दाखवतो की आम्ही रील शूट करताना कॅमेरा अँगल कसा ठेवतो आणि झूम इन झूम आउट कसं करतो ते तुम्हाला मी शो करतो. मित्रांनो, तर आता तुम्हाला मी शो करणार आहे की मी रीलमध्ये पोजेस देतो ना तेव्हा शूट कसा होतो.
चालू करू व्हिडिओ. बघ ना, ना
शिरकरच्या फोनमध्ये स्क्रीन रेकॉर्डिंग चालू आहे, तर तुम्हाला ते इथे दिसत असेल. तर तसा तो मुवमेंट करणार ते तुम्हाला समजेल की रील शूट करताना अँगल कसा असतो. गाईज, फायनली माझा शूट कंप्लीट झालाय. आता मी जईदचा शूट करतोय, बट याचा शूट होतच ना नीट, कारण की हा पोज वेगळे वेगळे काही पण देतो, त्याला समजत नाही. एकामेकाच्या खेचत बसलेत.
अरे लवडे निकाल अच्छा है का? लवडे सब बेकार है.
हा लवडे दे रहा है ना वो
अरे क्या मेरा चाहिए कि इसका चाहिए? मेरा चाहिए ना.
आता वाटतं कपडे चेंज करतात लोक.
Two three.
Change भाई भाई सौरव बघा, सौरव वरती मस्त वाटते टी शर्ट.
सौरभ वरती मस्त वाटतंय टी शर्ट.
हे जईत मध्ये काहीतरी फॉल्ट आहे भाई. तुम्ही लोकांना काय यांचा ब्लॉग बघा, यांच्या ब्लॉग मध्ये काहीतरी जास्तच मिस्ट्री दाखवली लोकांनी.
मान
तुम्हाला सगळं बीटीएस भेटेल, काय काय झालं. झालं शूट. मी निघायला घेतोय घरी, कारण की आता खूप संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळी समर्थ येणार आहे, I mean रात्री. तर आपण बघूया तेव्हा ब्लॉग कंटिन्यू करूया. तर आता आम्ही घरी निघतो डायरेक्ट. गाईज, तर मी आता जेलीला राऊंड मारायला घेऊन आलो. जस्ट आता मी जेवलो वगैरे, कपडे चेंज केले. आज दिवसातून मी तिसऱ्यांदा कपडे चेंज केलेत आणि बाहेर येतोय मी, नुसता फिरतोय, बाकी काय नाही. बाकी मजा आली आज गाईज, वर्थ होता इतकं सारे. आज तुम्हाला कॉन्टेंट भेटला, म्हणजे मला कॉन्टेंट भेटला, तुम्हाला बघायला भेटलं काय काय आम्ही केलं काय नाही. आता जेलीसोबत मस्त फिरतोय, नंतर आपण सौरवला भेटू. त्याचा कॉल आलेला, तो बोलला की दहा मिनिटात येतो करून. तर आपण हिला आता सोडू, नंतर सौरवला भेटूया. सौरव आला इथे, हाय बोल.
इंजरी हुआ है. हाय, नया नया दोस्त मिला आज हम लोग को,
आणि this is our new friend Thomas
Thompson.
Thompson Thompson Thompson.
Thomson, sorry Thomson, say hi.
हाँ
Okay, we meet today
अच्छा, थॅनोस नाही बोलला तर.
Yes, today just now.
for the first time. अभी से मिलेगा, रोज मिलेगा.
रोज आज हमसे रोज मिलेंगे भाई.
Yes. अरे गाईज, जेलीला आता घरी ठेवून यायचे आहे, मग आपण बाहेर जाऊ.
गाइस अभी थॉमसन को मैं लेके आया था, पूरा जिम विम दिखाया दो. वो बोला था कि बहुत महंगा है पर कुछ नहीं है, ठीक है.
Thank you, thank you very much.
वो बोलते कि हम देखते हैं, ट्राई करते हैं, अगर जमा तो लगाते, पर भाई बंदा बहुत अच्छा है, माँ कसम बहुत अच्छा है.
जॉली पर्सन. अच्छा लगा तुमसे मिलके Thomson.
Yeah, I am also very nice to meet you guys.
हाँ guys thank you.
We'll meet again.
हाँ
Walking जाएगा, वॉकिंग, जॉगिंग.
Yes, super
तेरा अकेडमी में जॉईन करूँगा ब्रो.
हाँ करेगा.
कल ही मिलते फिर से.
हाँ
कल कॉल करता हूँ.
इनको मिलना, मैं मैं भी बाहर जाऊंगा इसलिए.
ठीक है, मेरा भी शाउट आउट कर दो ये एकेडमी वगैरह.
यस, नाम क्या आपके एकेडमी का?
Triple T football basic coaching Manipur में खोलता है.
अच्छा
अभी यहाँ पर थोड़ा करने के लिए तो सोच रहा है, देखिए
गाइस, इसका अपडेट मैं देते रहूंगा, I mean दे देईल मी अपडेट. बाकी सौरव पण आहे, सौरव ब्लॉग मध्ये येत असेल सोबत.
चैनल भी है मेरा, डालता है ना
चैनल मेंशन कर.
अच्छा, नाम नाम क्या उसका?
यूट्यूब चैनल, थॉमसन तौरांगबम. थोड़ा मुश्किल होगा तुम लोग के लिए,
थॉम्स
हाँ exactly,
पर Thomson T O U R A N G B A M.
ठीक है. ये, ये आपके पास इंस्टा पे ऐड है ना?
हाँ हाँ इसके ठीक है, ओके Okay.
हाँ, ये आईडी भेज देगा मुझे, फिर ऐड कर देता हूँ. ठीक है, मिलते थॉमसन. Yes, bye. Guys, आता आम्ही त्याला भेटलो आणि तो आता गेलाय. मी पण जेलीला घरी ठेवून आलो आणि हे लोक त्याला घेऊन गेले होते इथे, त्याला जिम बघायची होती ऍक्च्युली. तर तुम्हाला स्टार्टिंग पासून सीन सांगतो की एक्झॅक्टली काय झालं. तर आता मी जिथे ब्लॉगचा स्टार्ट केलं ना जेली सोबत, तिथे मी जेलीला घेऊन फिरत होतो. नंतर हा आला, मला असं स्टेअर करत होता. मग जेली कशी फिरत असते ना राऊंड राऊंड, तर मी परत त्याकडे बघितलं, त्यांनी माझ्याकडे बघितलं. मला बोलतो इथे जिम आहे का? मी बोललो हा, इथे पुढे जिम आहे, इथे तिथे जाऊन बघ करू. नंतर असं बोललो मी, तर तो बोलला तू दाखवू शकतो काय, मी नवीन आहे. मी बोललो अच्छा ठीक आहे, चल जाऊया. नंतर तो मला सांगायला लागला की अरे मी तिथे आलो, मला एक महिना झाला आणि माझ्या मॉमला वगैरे ना हे स्कॅनर स्कॅनर सॉरी कॅन्सर वगैरे झालं, तर म्हणून मी इथे टाटा हॉस्पिटलमध्ये इलाजसाठी इथे आलो असं बोलला तो.
कॅन्सर.
तर मी बोललो अरे वाईट वाटलं ऐकून वगैरे, असं असं बोललो त्याला. नंतर तो मला सांगायला लागला की मी फुट फुटबॉलची अकॅडमी करतो, हे ते सगळं काही,
हा तो पर तो काय कोच वगैरे पण आहे.
कोच वगैरे येतो. एक्झॅक्टली मणिपूरला राहतो, आसाम साईडला वगैरे.
हा हा
तर एक नंबर बंद आहे. असं झालं बोलणं वगैरे माझं. त्याला जिम मध्ये मी घेऊन गेलो, तो जिम मध्ये चेकआउट करत होता. नंतर तेवढ्यात सौरव आला. सौरव बोलला की इथे उभा आहे, तू कुठे आहे? मी बोललो अरे मी इथे पुढे आलो, एक मुलगा भेटला मला, चांगला आहे. मग हे लोक तिथे आले, मग हे लोकांना त्याच्यासोबत भेटवलं. असं चांगलं वाटतं मला रॅन्डम पर्सन सोबत बोलायला. काय बोललो बाकी सौरव कसा होता तो?
हा चांगला होता रे. त्याला घेऊन गेलो ना,
गाडी तेरी माकी भागा गाडी.
तर काही असं काहीतरी सीन होता. आता आपण जाऊया आणि बॉईजला भेटूया आपल्या. परेलचा राजाचा स्पॉट बघा कसा आहे, छानपैकी ते राम मंदिर बनतंय. लास्ट टाइम मी आगमनची व्हिडिओ टाकलेली, आता इतकं काहीतरी झालंय रेडी. मित्रांनो बघा, पारस आणि समर्थ दोघंच बसले तिथे, अजून कोणच नाही आलंय.
अरे अरे पण लवड्या मी काय मूड टाकू त्याच्यात बेंच I T C वर जाता जाता माझे बेंच तुला बोलते पेट्रोलचे पैसे वाटत इथून येतो तुला लगेच घेतो. अरे सौरभ काय मा ठोके आहे जावा देऊ आयची काय.
कुठे आहेस तू लकी? कुठे आहेस नक्की? खाली काय करतोयस? काय वाकलायस? थांब आलो मुकुंद इकडे थांब, आलो मी.
हे मी येतो शिरकर घ्यायला, तुला खोलून ठेव.
खोलून ठेव.
गाईज आता आम्ही शिरकरला घ्यायला आलोय आणि शिरकर इथे समोरच उभा आहे आपला. मी एक हाताने ड्राईव्ह करून. ए भाय अबे हे बघ, हे लोक हे लोक खेचत होते हा तुझी. ब्लॉग ब्लॉग करतो लगेच.
आलाय आलाय भाई, घ्यायला आले खूप टाइम नंतर.
तुझी कॉल रेकॉर्डिंग सगळी आहे, रेकॉर्ड झाली आहे रेकॉर्ड.
हे चालतच राहतो
चल बस जाव्या.
चला, मी काय चालत राहतो रे एवढं.
भाई मजा आली की नाही भाई कॉलवर?
अरे मस्ती करत होता दोघं भाई, बंकस करत होते, बाकी बुरा नको मानू.
हा आता मनावर घेऊ नकोस.
नाही रे, कशाला एवढा बुरा.
बाकी बाकी काय सीन?
अरे तू आहेस ना,
काय चायनीज आहे ना?
हा ती गेम मध्ये येतात ना
हा अरे हा गरीब तर आहे.
मुकेश. तेव्हा कसा हसतोय पोरींसोबत बोलताना.
खुशीचे गाजर खाते बघा जय.
सेक्सी बसला सेक्सी.
अरे मला वाटलं हा पोरगीच आहे इथे बसलेलं ना, मला वाटलं हा पोरगी आहे आणि तू पोरगी आहे भाई.
हा लावा एकमेकांना.
खरं
हे बघ ह्याच्या खाली लावा.
जय कसा असतो ना.
हा कपिल शर्मा शो मध्ये जा भावा तू, लय गरज आहे तिकडे.
<laughs> नको बाबा, <laughs> तो काय पैसे दे- पैसे देऊन असायला लावते बघ मुद्दा असणार बेंचवर असं काय पण जोक मारला तरी असणार बेंच.
हा असं असं तिकडे पैसे पण भेटतील बाबा. त्या बाईची ती बसते ना, ती बसते ना हसते, ह्याला तिकडे बसवतील एवढ्या.
हा, फक्त बसून हसायचं.
असं असं बेंचवर असं आहे.
जोक मध्ये मजा गिरा काय नाही, फक्त असंच बसायचं.
हास्य जत्रा.
पारस फुल भाई सेक्सा वाटतोय, सेक्सा चिचोरे मधला.
तो तो पोच बीच देतोय.
बटरफ्लाय असा आहे की उडत जाणार असा नाही.
चला पब्लिक भेटतो, चल बाय. मित्रांनो तर हा ब्लॉग मी इथे एंड करतो. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता हा ब्लॉग एडिटिंगला घेतो आणि आज शिरकरनी आणि सौरवनी पण ब्लॉग केलाय. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. इफ आवडला असेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती लाईक करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.